City news live, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड येथे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेड विष्णुपुरी यांच्या नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर च्या राज्य सचिव श्रीमती सुमित्रा तोटे मॅडम यांच्या उपस्थितीत कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये अध्यक्ष म्हणून श्रीमती प्रतिभा वागदरीकर यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. नवीन समितीनुसार अध्यक्षा प्रतिभा वागदरीकर, केशव जिंकलवाड, कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिसोदे, उपाध्यक्ष श्रीमती सुनीता शिंदे, विलास कनसटवाड, कार्याध्यक्ष बाळासाहेब मोरे, सल्लागार श्रीमती रेवता सामलवार, श्रीमती मनीषा चौडेकर, सहकोषाध्यक्ष दिनेश पतंगे, सहसचिव रामेश्वर पाळवदे, उत्तम खुडे, संघटक श्रीमती अर्चना मुंगल, गिरिराज परोडवाड, संदीप वाघे यासोबतच कार्यकारी सदस्यांची देखील निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये परिचारिका उपस्थित होत्या. तसेच नवीन समितीची सर्वानुमते निवड करून सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघटनेचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिसोदे यांनी केले. तसेच उपस्थित मान्यवरांचे महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. सिटी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, विष्णुपुरी, नांदेड.